नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमधील कानेटकर कुटुंबातील एक खूप मोठा नियम आता मोडला जाण्याची शक्यता आहे आणि या सगळ्यामुळे दादा काका मात्र प्रचंड चिडताना दिसू शकतात. तर प्रेक्षकांनो, झालं असं की अपूर्वा एक दोन दिवसासाठी तिच्या माहेरी गेलेली आहे आणि इथे वैशूला खूप कंटाळा येतो. ती थोडंफार सुमी, मानसी आणि प्राचीशी खेळते, परंतु तिला नंतर कंटाळा येतो आणि त्यामुळे ती काही करून अपूर्वाला बोलवा असा हट्ट करते, परंतु अपूर्वा काही येऊ शकत नसते आणि त्यामुळे ती डिमांड करते की मला काही करून TV आणा म्हणून. आणि तुम्हाला तर माहीतच असेल की कानेटकर कुटुंबामध्ये नियम आहे, कुठल्याही प्रकारचा TV आणायचा नाही. प्रत्येकजण आपापल्या रूममध्ये TV लावायला लागले की सगळे वेगळे होतील आणि म्हणून दादा काकांचा नियम असतो की घरात कोणत्याही प्रकारे TV आणायचं नाही. परंतु ही वैशू आता उपोषणाला बसली आहे की मला कुठल्याही परिस्थितीत काहीही करून TV पाहिजे म्हणून पाहिजे. परंतु कुकी, शशांक हे मात्र ऐकायला तयार नाहीत, कारण याआधीही कधीच TV घरात आलेला नाही आहे. आणि जर वैशूचा हट्ट पुरवला आणि TV आणला तर दादा काका मात्र प्रचंड चिडणार आहेत. आता पाहू प्रेक्षकांनो, वैशूसाठी घरातील हा नियम मोडतात की तिची समजूत घातली जाते.